सत्तावीस जुलै दिल्लीत मुसळधार पाऊस पडत होता, पण राऊज I S coaching सेंटरच्या बेसमेंटमध्ये U P S सीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना त्याचा काहीच फरक पडत नव्हता. त्यांनी अभ्यासात आपलं लक्ष केंद्रित केलं होतं. त्यातल्या दोन विद्यार्थिनी म्हणजे श्रेया यादव आणि तानिया सोनी. तिथे पुस्तक घेण्यासाठी आणखी एक विद्यार्थी येतो, नाव नेविन दलविन. असंख्य स्वप्न आणि ते पूर्ण करण्याचं ध्येय मनाशी घेऊन हे विद्यार्थी जगत असतात. पण या कोचिंग सेंटरच्या बेसमेंटमध्ये अचानक पावसामुळे इतकं पाणी भरतं की या तिघांना बेसमेंटमधून बाहेर पडताच येत नाही आणि त्या विद्यार्थ्यांचा तिथेच बुडून मृत्यू होतो. या मृत्यूला जबाबदार कोण? प्रशासनाने या कोचिंग सेंटर विरोधात काही ऍक्शन घेतली आहे का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. राऊज कोचिंग सेंटरच्या बेसमेंटमध्ये तिघा विद्यार्थ्यांचा मृत्यू झाल्यानंतर U P S सीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी कोचिंग सेंटरच्या व्यवस्थापनाविरोधात आणि महानगरपालिकेविरोधात जोरदार निदर्शनं केली आहेत. कोचिंग सेंटरच्या बेसमेंटमध्ये लायब्ररी चालवण्याच्या नियमांचं उल्लंघन झाल्याबद्दल दोषींवर कठोर कारवाईची मागणी सुद्धा केली जाते. विद्यार्थ्यांनी कॅन्डल लाईट मोर्चा देखील काढला आणि प्रशासनाच्या विरोधात आवाज उठवला. त्यांनी म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऑफ दिल्ली आणि दिल्ली सरकारच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली. या सगळ्या दुर्घटनेनंतर कुटुंब नावाच्या एन जी ओने हायकोर्टात एक याचिका दाखल केली आणि या दुर्घटनेच्या चौकशीसाठी हाय लेव्हल कमिटीची मागणी केली आहे. याआधी सुद्धा दोन हजार एकोणीस मध्ये एका हॉटेलला लागलेल्या आगीत एक I R S अधिकारी आणि एका फॉरेनरचा मृत्यू झाला होता आणि आता ही घटना. आपण काय जंगलात राहतो का जिथे आग किंवा पाण्यासारख्या गोष्टींमुळे लोक मारले जातात, असा मुद्दा या याचिकेत मांडण्यात आलाय. त्याशिवाय राऊज I S coaching सेंटरच्या विरोधात सव्वीस जून दोन हजार चोवीस ला तक्रार केली गेली होती, पण दोन वेळा रिमाइंडर देऊन सुद्धा महानगरपालिकेने त्याकडे दुर्लक्ष केलं. जर त्यांनी वेळेवर ऍक्शन घेतली असती तर आज ते तिघ जण जिवंत असते, असंही कुटुंब एनजीओचं म्हणणं आहे. दिल्ली महानगरपालिका यानंतर जागी झाली आणि त्यांनी पंच्याहत्तर संस्थांना notice पाठवली, पस्तीस संस्थांना बंद केलं आणि पंचवीस संस्था सील करण्यात आल्या, ज्यामध्ये ट्वेल्थ फेल फेम आणि सोशल मीडियावर सुद्धा प्रसिद्ध असलेले विकास दिव्यकीर्ती यांच्या दृष्टी I S coaching centre विरोधात सुद्धा कारवाई करण्यात आली आहे. तरीही कोर्टात दिल्ली महानगरपालिका जबाबदारी अग्निशामक दलावर ढकलताना दिसली आहे. त्यामुळे हायकोर्टाने दिल्ली महानगरपालिकेला चांगलेच खडे बोल सुनावलेत. बहुमजली बिल्डिंग बांधण्याची परवानगी तुम्ही देत आहात, पण तुमच्याकडे चांगल्या ड्रेनेजची व्यवस्था नाहीये. सव्वा तीन कोटींहून अधिक लोक या शहरात राहतात आणि या शहराची तयारी फक्त सहा सात लाख लोकांनुसार करण्यात आली आहे. चांगल्या व्यवस्था न वाढवता एवढ्या लोकांना तुम्ही कसे या शहरात सुरक्षित आसरा देणार आहात?
तुम्ही ज्युनियर अधिकाऱ्यांना टर्मिनेट केलं, पण ज्या सिनियर अधिकाऱ्यांचं काम देखरेख करणं होतं त्यांचं काय, असं म्हणत दिल्ली महानगरपालिकेला खडसावलं गेलंय. हायकोर्टाने या प्रकरणात दिल्ली पोलिसांनाही सहभागी केलंय. दोन ऑगस्ट रोजी होणाऱ्या सुनावणीत दिल्ली पोलिसांचे डीसीपी आणि या प्रकरणाचे तपास अधिकारी सर्व कागदपत्रांसह हजर राहणार आहेत. शिवाय दिल्ली महानगरपालिकेचे मुख्य आयुक्त यांनाही उपस्थित राहण्याचे आदेश देण्यात आले. दिल्ली पोलिसांनी कोचिंग सेंटरचे मालक अभिषेक गुप्ता आणि व्यवस्थापक देशपाल सिंग यांना अटक करून त्यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. अजूनही कोर्टात या केसची सुनावणी सुरू आहे. पण त्या तिघांच्या मृत्यूला हायकोर्ट नेमकं कोणाला जबाबदार ठरवेल हे येणाऱ्या दिवसातच स्पष्ट होईल. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.